विश्वप्रवक्त्यांनी स्वतःचं फुटलेल्या डबड्यासारखं थोबाड उघडायच्या अगोदर थोडासा अभ्यास करावा. अहो, शिंदे साहेबांनी मराठवाड्यात जी मदत पाठवलेली होती ती सरकारी नव्हती, ती वैयक्तिक मदत होती. आणि या फालतू गोष्टींवर राजकारण करण्यापेक्षा तो फोटो बाहेर आहे की आतमध्ये आहे हे बघण्यापेक्षा त्याच्या मागची भूमिका बघा, त्याच्या मागची भावना बघा. त्यामध्ये ज्या वस्तू होत्या त्या वस्तू माणसांना, त्या ज्यांना गरजू माणसांना मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची भावना बघा, ते महत्वाचं आहे. तुम्हाला ते कळणार नाही, कारण या आधी कधी वैयक्तिक पाच रुपयाची मदत तरी तुम्ही केलेली आहे का? कधी केलेली नाही आणि यापुढे करणारही नाही याची खात्री आम्हाला आहे. जर कुठलंही संकट नागरिकांवर आलं तर धावत जाणारा पहिला माणूस असतो एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री. अहो, महाडचा पूर असू दे किंवा पहलगामची घटना असू दे, अगदी इशालवाडीमधली भयंकर घटना असू दे, आठ तास भर पावसात चढत जाऊन मदत करणारी व्यक्ती होती एकनाथ शिंदे साहेब. अहो, तुमचे उबाठा तेव्हा तिथे गाडी घेऊन आलेले, परंतु पायाला चिखल लागू नये म्हणून इशालवाडीच्या पायथ्याशी सुद्धा तुम्ही उतरले नाहीत. तुम्ही काय आम्हाला सांगणार हो मदत म्हणजे काय असतं? आणि भ्रष्टाचाराचं बोलाल तर कोविडच्या काळामध्ये मृत व्यक्तीच्या डोक्यावरचं टाळूवरची खिचडी खाणारे तुम्ही, तुम्ही आम्हाला भ्रष्टाचाराच्या शहाणपणा शिकवणार? जास्त बोलू नका. अगर बात निकली तो बहुत दूर तक जाएगी, हे लक्षात ठेवा.